प्रचारसभेदरम्यान खरं तरही अशी मिटिंग फार अपेक्षित नव्हती मला मला वाटत होतं फक्त सगळ्यांना भेटून जाऊ पण देवठाणकर का नेहमीच काहीतरी सरप्राईज देत असतात आणि त्या पद्धतीने जे तुम्ही जल्लोषात स्वागत केलं मी तुमचं स सगळ्यांचं मनापासून सर्वप्रथम आभार मानते वंचित बहुजन आघाडीची अधिकृत उमेदवार म्हणून आज मी फक्त अकोल्यात नाही अकोले संगमनेर निवासा श्रीरामपूर राहाता कोपरगाव आणि राहुरीची बत्तीस गावं अशी सगळा मतदारसंघ मी जवळपास पिंजून काढलाय आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावामध्ये जो प्रतिसाद मला मिळत आहे तो अभूतपूर्व आहे मी आधी इतके सगळे निवडणुक्या म्हणजे पक्षात काम करत असताना अनेक निवडणुका लढवाय लढवण्यासाठी प्रयत्न केला किंवा मदत केली कार्यकर्ती म्हणून याची निवडणूक लागली जा मदत करायला त्याची मी निवडणूक लागली राहुल गांधींच्या निवडणुकीसाठी अमेठी पंधरा दिवस आम्ही होतो पण राहुल गांधींसाठी जो माहोल कधी मला दिसला नाही तो माझ्यासाठी मला इथे दिसतोय हे बघून मला फार कौतुक वाटतंय कारण एका निर्णयामुळे जो एक ह्या मतदारसंघाचं पूर्ण चित्र बदललं एक फोटो श्रद्धे बाबासाहेब आंबेडकरांसोबतचा असा व्हायरल झाला आणि त्याच्याने एक अशी उमेद या मतदारसंघामध्ये निर्माण झाली ज्याची मलाही खरं अपेक्षा नव्हती आणि ती जी उमेदवार पुढे वाढवते आणि जो मतदारसंघामध्ये उत्साह मी बघत आहे कुठेतरी मेलेली होती निवडणूक पूर्णपणे कोणाला तरी मतदान करायचं म्हणून करणार होते पण एक चांगला उमेदवार जेव्हा रिंगणात येतो तेव्हा जे जोश मी बघते विशेषतः युवकांमध्ये युवकांनी ही निवडणूक पूर्णपणे हातात घेतलेली आहे मग तो सगळ्या समाजाचा युवक असो इथे आपल्या समाजाचे युवक आहेत तिथे मराठा समाजाचे युवक आहेत ते मुस्लिम समाजाचे युवक सगळ्या युवकांमध्ये हो जोश आहे कारण या डोंगरांमध्ये कोणालाच काही वाटत नाही ने। एक नेता एखादं चला संधी तर द्या किमान अशा पद्धतीने जे चाललंय पंधरा वर्ष हे फार चुकीचं होतं आणि श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आपल्याला ही संधी मिळाली फक्त उत्कर्षाला ही संधी मिळालेली नाही ही संधी आपल्या सगळ्यांना मिळाली त्या संधीला आपल्याला सर्वात जास्त पद्धतीने मतदान करून सोन्यामध्ये आपल्याला त्याचं परिवर्तन करायचंय पण हे करत असताना आपल्याला ही काळजी घ्यायची की आपण सगळ्या समाज घटकांना सोबत घेऊन जाणार आप वन्चीत आप आहे आपल्या पक्षाचं नावच मुळात वंचित आहे वंचित बहुजन आघाडी जे वंचितांमधल्या बहुजनामध्ये सगळे जे लोक आहेत ते आपल्याला सगळ्यांना एकत्र घेऊन जायचे आहेत सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना आपल्याला एका विचाराने एकत्र करायचं आणि आपण विकासाच्या मुद्द्यांवर बोलायचं कोणी काय खाल्लं कोणी काय केलं हे सगळ्यांना माहितीये त्याच्यावर फार न बोलता फक्त एवढंच म्हणेन की आपण जेव्हा मतदार मागतो मी आज उत्कर्ष म्हणून मतदान मागते शंभर टक्के तुम्ही उत्कर्षाला बघून मतदान करणार माझे पक्षाचे जे प्रमुख आहेत सध्या बाळासाहेब आंबेडकर त्यांना बघून मतदान करणार पण फक्त बाळासाहेब आंबेडकरांना बघून मतदान करा आणि उत्कर्ष काहीच नसेल तर त्याचा काही फायदा नाही म्हणजे असं असतं की मोदींना मतदान करायचंय मोदींना निवडून द्यायचंय म्हणून सदाशिव लोकंडे साहेबांना मतदान करा किंवा मग सहानुभूती वाटते उद्धव ठाकरे साहेबांसाठी म्हणून आपण भाऊसाहेब आखतरेंना मतदान करायचं हे आता गणित या मतदारसंघात चालणार नाही नवरदेव बघून आपण मुलगी देतो बरोबर सासऱ्या बघून नाही देत मुलगी असाच प्रकार आता आपल्या मतदारसंघात होणार आहे जो पक्ष ज्याचे नेते युवकांना महिलांना संधी देतात त्यांच्याकडे आजाराने बघण्याची एक भावना आपल्या मतदारसंघामध्ये आज आहे आणि आम्ही जे बोलणार आहे ते सगळ्या मुद्द्यांवर बोलणार आहे माझ्या आधी बोलणारे युवकांनी सांगितलं की ताई तुम्ही युवकांसाठी काय करणार आहे नक्कीच आपण उद्याच एक जाहीरनामा करणार आहोत त्याच्यामध्ये त्या प्रसिद्धीमध्ये आपण मी युवकांसाठी शेतीसाठी महिलांसाठी एकूणच आपल्या सगळ्या ग्रामीण भागाच्या व्यवस्थेसाठी माझी काही प्लॅनिंग आहे किंवा मला काय वाटतं ह्याच्याबद्दल मी त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे आणि ते मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे दोन तीन मुद्दे फक्त त्याच्याकडे मी मांडणार आहे एक म्हणजे शेतीला जोडधंदे आपल्या भागातली सगळी शेती ही पाण्यावर निर्भर आहे आणि आपल्याला दिसतं की शेतमालाला जर भाव नसेल तर जे आपल्याला सगळं भोगावं लागतं आपल्या शेतकऱ्यांना भोगावं लागतं त्यामुळे शेतीला जोड जोडधंदे देण्याचा जो प्रयत्न आहे त्याला गती देण्याची गरज आहे जेणेकरून शेतकऱ्यांचं आयुष्य जे काही जीवनमान आहे ते उंचवून ठेवण्याची त्याला दोन पैसे कमवण्याची तिथे ताकद मिळू शकेल दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे महिलांचा मुद्दा आहे महिलांचा मोठ्या प्रेशर कुकर महिलांच्या सोबत मी खूप वर्षांपासून काम करते मला एक गोष्ट कळते की जेव्हाही एखादी पीडित महिला एखादी युवती असते तिला जेव्हा रात्रीतून घराबाहेर काढलं जातं मारहाण करून काढलं जातं तिला जाण्यासाठी कुठली जागा नसते प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक माहेर घर एक खोली का होईना त्या महिलांसाठी मी राखीव ठेवणार आहे जिथे माझे काही कार्यकर्ते का असतील जिथे त्या महिलांना तातडीने काहीतरी मदत मिळू शकेल असे बरेचशा गोष्टी आहेत संधी मिळाली ना तर आपण आपल्या या सगळ्या गोष्टींना रूपांतर करू शकतो की संधी आपण मागत आहोत रुपवते कुटुंब हे आपल्या तालुक्यासाठी नवीन नाही तीन पिढ्या आम्ही आपल्यासोबत काम करत आहोत आणि कामच करायची संधी मी पुढे मागत आहे त्यापेक्षा आपलीकडे माझी काही अपेक्षा नाही आपण सगळे साथ द्या तापतीने साथ द्याल ह्याच्यामध्येही मला काही दुमत वाटत नाही दोन जे समोरचे आहेत एकाची वॉरंटी संपलेली आहे आणि एकाची गॅरंटी आपण घेऊ शकत नाही त्यामुळे वॉरंटी आणि गॅरंटी याच्या पलीकडे जाऊन जो तुमच्यासोबत उभं राहील तुमच्या दुःख सुखात राहील आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांवर काम करेल निदान भूमिका मांडेल अशा माणसानं आपण निवडून द्यावं प्रेशर कुकरचं जे आपलं चिन्ह आहे प्रेशर कुकरचं चिन्ह मिळाल्यानं खूप लोक खुश झाले की आता प्रेशर कुकर मध्ये कोणाचं काय शिंगण ते सोडून द्या पण मात्र लागायला सुरुवात झाली आणि त्याची शिट्टीचा जो आवाज आहे प्रेशर तो आपल्याला आहे जून मला खात्री आहे आप की आपण ही निवडणूक जी जी आपण निवडणूक करत आहोत ती आपण निवडणूक जिंकायसाठीच करत आहोत कोणाचं मत खायचं कोणाचं मत फोडायचं यासाठी कोणी निवडणूक करत नाही भावांना बहिणींना आपल्याला जर आत्मविश्वास असेल तरच आपण निवडणुकीमध्ये उतरतो आणि त्या आत्मविश्वासाने आम्ही सगळे उतरत आहोत तुमचा आम्हाला आता प्रतिसाद तसा मिळत आहे तर शंभर टक्के आपण निवडणूक जिंकणार आहोत त्यासाठी आपल्याला पुढच्या दहा दिवसांमध्ये सगळी प्लॅनिंग करावं लागेल सगळं काम करावं लागेल एवढीच एक अपेक्षा आपल्याकडून करते उद्या चार तारखेला श्रीरामपूर येथे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर आमच्या विनंतीला मान घेऊन येत आहेत आपल्यापैकी येणारं जन जनजन शक्य आहे त्यांनी जरूर त्या सभेसाठी दुपारी बारा वाजता श्रीरामपूर इथे उपस्थित राहावं एवढी विनंती करते आणि थांबते